मित्रांनो नमस्कार. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता 12 वर्षे अगोदर शिफ्ट झाली आहे. म्हणजे या मालिकेत 12 वर्षे अगोदर काय झालं होतं आणि तो मकरंद म्हणजे मास्कमॅन यांच्या जीवनात कसा आला आपल्याला ते बघायला मिळणार आहे. म्हणजे होतं काय, मालिका सुरू होते त्यावेळेस जानकी आश्रमात आली असते आणि ती मुलांसाठी खिचडी बनवत असते आणि त्यावेळेस सायली तिथे येते. सायली कळालं असतं की आता जानकी मुळशीला जाणार, कारण मधुभाऊंनी तिच्यासाठी घर बघून ठेवलं आणि तिथे तिला जायला सांगितलेलं असतं. आणि त्यावेळेस सायली फार इमोशनल होते, मात्र जानकी तिला धीर देते की काही काळजी करू नको, मी तुला काही विसरणार नाही, शेवटी आपण लहानपणापासून या आश्रमात राहिलो आहे. तिथे येतात मधुभाऊसुद्धा. मधुभाऊसुद्धा सायली सायली म्हणतो, साऊबाळा जशी तू आहेस माझी तशी साऊ जानकी पण माझीच आहे. आणि देवाला ती विनंती करतात की माझ्या जानकीला तिच्यासारखा समंजस आणि प्रामाणिक नवरा मिळो. मग पुढे आपल्याला दिसतं की जानकी कपडे भरत असते बॅगमध्ये आणि त्यावेळेस मधुभाऊ तिला सांगतात, कारण ती म्हणाली असते की आता मी इथून चालले पण माझं मन सगळीकडेच राहील, इथेच मी रमले आत्तापर्यंत, मला इथून पाय निघत नाही माझा. मात्र मधुभाऊ तिला छानसं उदाहरण देतात. ते म्हणतात की चिमणीला ना तिच्या पिल्लावर खूप प्रेम असतं, पण ती प्रेम जर करत राहिली तर पिल्लू उडायला शिकणार नाही, म्हणून ती स्वतः तिला घरट्यातून बाहेर ढकलते आणि पिल्लू मग उडायला लागतं. असंच काहीतरी तुझं बघ, म्हणजे मला तू इथून जाऊ नाहीच वाटतंय, पण तू बाहेर जर नाही गेलीस तर तुझा भविष्यकाळ चांगला राहणार नाही, तू जा बेटा, असं म्हणत तिला ते आशीर्वाद देतात. दुसरीकडे सीन शूट होतो तिथे रणदिवेंकडे, जिथे सुमित्रा आई देवाची पूजा करत असते, नाना पण तिथे असतात, पण पोरग तिन्ही पोरापैकी एकही पोरं तिथे नसतो. मग आता नाना म्हणतात तुझे तिन्ही पोरं मला माहिती कुठे असतील. मग तिघांचे गुण ते सांगतात की सौमित्र हा अभ्यास करत बसला असेल, सारंग पक्ष्यांना दाणे खाऊ घालत असेल आणि तुझा तिसरा मुलगा मोठा मुलगा ऋषिकेश गुंडांची फायटिंग करत असेल. आणि होतं पण तसं मित्रांनो, हे तिघही नानांनी वर्णन केल्याप्रमाणेच वागत असतात. आणि त्याच वेळेस आपल्याला दिसते अवंतिका सुद्धा. अवंतिका म्हणजे याला सौमित्रा फोन करत असते आणि त्याच्यासमोर उभी असते सुमित्रा आई, म्हणून तो खोटं सांगतो की मला मित्राचा फोन आलाय आणि मला जायचं आहे. म्हणजे मित्रांनो एकंदरीत सगळं गुडीगुडी वातावरण चाललं असतंय. आणि आता उद्याच्या भागामध्ये तो मकरंद उर्फ मास्कमॅन हा कोण आहे आपल्याला ते दिसणार. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला ना, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.